नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ताडपत्री अनुदान योजनेबद्दल. तर आजच्या व्हिडिओमध्ये यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहे, अर्ज ऑनलाईन आहे की ऑफलाईन, त्यानंतर ताडपत्री अनुदान योजनेचा लाभ कशा प्रकारे तुम्ही घेऊ शकता, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ताडपत्री अनुदान योजना महाराष्ट्रामध्ये आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे, जे की राज्यातील शेतकरी आहेत. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना ताडपत्रीचा जो काही लाभ आहे अनुदानाचा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ताडपत्री खरेदीसाठी तुम्हाला आता किती टक्के अनुदान इथं मिळणार आहे, जे की तुम्हाला ताडपत्री खरेदी जर तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला किती टक्के अनुदान मिळणार आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. त्यानंतर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहन करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर जे की या ताडपत्री योजनेचे जे काही शेतीसाठी तुम्हाला प्रोत्साहन करणे, शेतकऱ्यांना ताडपत्री खरेदीसाठी आर्थिक अडचण जाणू नये याकरिता यांना हे अनुदान इथं दिले जाते. त्यामुळे पावसाचे धान्याची जे काही सांड उबड, त्याचप्रमाणे जे काही इथं नुकसान होणार नाही, पावसापासून संरक्षण होईल याकरिता या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. व तुम्हाला ताडपत्रीसाठी आता कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर सर्वात पहिले जे की तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत 50% अनुदान तुम्हाला मिळणार आहे, जे की ताडपत्री खरेदीसाठी आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रामध्ये तुम्हाला अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ त्यांना घेता येणार आहे. तर यामध्ये काही अटी आहेत. त्यानंतर फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकरी या योजनेचा लाभ इथं त्यांना घेता येणार आहे. जर महाराष्ट्राचा बाहेरील असेल तर या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे अर्जदार शेतकरी असणे आवश्यक आहे, त्यांच्याकडे शेती असणे आवश्यक आहे, सातबारा जे काही असेल तुम्हाला 8 तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे एका कुटुंबातील फक्त एकच सदस्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. तर जर तुम्ही एका कुटुंबातून 2-3 जण असाल तर फक्त त्या कुटुंबामधील एकच व्यक्तीला त्या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. ताडपत्री खरेदीसाठी रक्कम दिली जाणार नाही, जे काही ताडपत्री खरेदीसाठी तुम्हाला कॅशमध्ये जे की तुमच्या खात्यामध्ये पहिली रक्कम इथं जमा केली जाणार नाही. पहिले तुम्हाला ताडपत्री इथं खरेदी करावी लागणार आहे, त्याचं बिल तुम्हाला आणावं लागणार आहे, त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येईल, जे की तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे, अर्जाचा नमुना तुम्हाला इथं लागणार आहे, याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर मेन म्हणजे ताडपत्री खरेदी केल्याची बिल जी की तुम्हाला इथं लागणार आहे. त्यानंतर रहिवासी दाखला तुम्हाला इथं लागणार आहे.
सातबारा आणि 8 हे तुम्हाला डिजिटल किंवा पटवाऱ्याकडून तुम्ही हे जे सातबारा आणि 8 काढून घेऊन यायचं आहे. Mobile number, email ID, passport photo एक तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर तुम्ही जर कास्टमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. शेतीचा नकाशा कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक किंवा आय बटनवरती मिळून जाईल. तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा नकाशा डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला असेल तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला त्यासोबत जोडायचा आहे, जे की उत्पन्न कमीत कमी असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्हाला तुमचं सहमती असेल म्हणजे सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला सहमतीपत्र जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर बँकेचे पासबुक, त्या बँक पासबुकला DBT link असणे आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर आता अर्ज कुठे करायचा आहे? अर्ज जे आपल्या क्षेत्रातील कृषी कार्यालयात जाऊन ताडपत्री अनुदान योजनेकरिता लाभ घ्यायचा आहे, त्यांना असं सांगायचं आहे. तर तुम्ही कृषी कार्यालयात जाऊन तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे वर तुम्हाला सांगण्यात आलेले आहे तिथे तुम्हाला नेऊन द्यायचं आहे. अर्जदार विचारलेल्या सर्व माहिती भरून जे की तुम्हाला एक अर्ज देण्यात येईल, ते अर्जदारामध्ये तुम्हाला तुमची माहिती शेतीविषयक व तुम्हाला ताडपत्री हवी आहे याबद्दल तुम्हाला तिथं जे की सर्व माहिती भरूनच राहील ॲटोमॅटिकली. फक्त तुम्हाला तुमचं नाव, बँकेचं डिटेल्स, त्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक माहिती सातबारा, त्यानंतर तुमचे शेत सर्वे नंबर, गट क्रमांक अशी बेसिक माहिती भरून तुम्हाला कृषी विभागाकडे जमा करावी लागणार आहे. त्यानंतर अर्ज अशा प्रकारे पूर्ण होईल. त्यानंतर अधिकाऱ्यामार्फत अर्ज कागदपत्राची तपासणी करून राशी तुमच्या खात्यामध्ये जे की तुमचा अर्ज तपासणी झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जे की तुम्ही खरेदी केलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला 50% अनुदान तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जे की ताडपत्री खरेदी केलेली आहे त्यानुसार तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर या संदर्भात जर काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर काही अडचण जात असेल ताडपत्री योजनेबद्दल, त्यानंतर तुमच्या मनात जर काही शंका असतील, त्यानंतर आपल्या चॅनलला Future Information Tech YouTube चॅनलला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.